Republic Maharashtra न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया बातमीपत्र विस्ताराने. चालत्या बसमध्ये तपासल्या बारावीच्या उत्तरपत्रिका. नांदेडमध्ये प्रवासादरम्यान एका शिक्षकाचे कृत्य, विद्यार्थ्यांच्या भवितव्याशी खेळ. दिनांक चार मार्च रोजी चालत्या बसमध्ये तपासल्या बारावीच्या उत्तरपत्रिका. तपासताना अत्यंत गोपनीयता बाळगावी असा नियम आहे. एका शिक्षकाने मात्र या नियमाला हरताळ फासला आहे. चक्क चालत्या बसमध्ये तो उत्तरपत्रिका तपासताना आढळल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. परीक्षेपासून निकालापर्यंत राज्य शिक्षण मंडळाचे अनेक नियम आहेत. उत्तरपत्रिका तपासताना प्रकर्षाने गोपनीयता हवी असती, परंतु गोपनीयता पाळून उत्तरपत्रिका तपासाव्यात याबाबत अनेक मार्गदर्शक सूचना देखील असतात. ज्यांच्यासाठी या सूचना असतात त्यातीलच काही त्या पाळत नसल्याचा प्रकार दिनांक चार मार्च रोजी प्रकर्षाने समोर आला. नांदेड येथून सकाळी आठच्या सुमारास धर्माबादकडे जाणाऱ्या राज्य परिवहन महामंडळाच्या एस टी बसमधून एम एच वीस बी एल झिरो सहा त्रेचाळीस एक शिक्षक प्रवास करीत होते. त्यांच्याकडे बारावीच्या उत्तरपत्रिका तपासणीचे काम होते. प्रवासादरम्यान बसमध्येच संबंधित शिक्षकाने सदरील उत्तरपत्रिका तपासल्या आहेत. सदरील शिक्षक फिजिक्स अर्थात भौतिकशास्त्र या विषयाच्या उत्तरपत्रिका तपासल्याचे आढळले आहे. त्याचा व्हिडिओ सकाळच्या हाती आला आहे. सर्वांना दिसेल अशा पद्धतीने उत्तरपत्रिका तपासताना एक उत्तरपत्रिकेत आधी निळ्या पेनने काहीतरी लिहून नंतर लाल पेनने त्यावर काहीतरी लिहिताना हा शिक्षक व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसत आहे. अचूक गुणांकनासाठी उत्तरपत्रिका तपासताना शिक्षकाची एकाग्र महत्त्वाची असते, परंतु चालती बस, तिचा आवाज, प्रवाशांची गर्दी, कलकलाट असताना संबंधित शिक्षक उत्तरपत्रिका तपासतानाचे आढळले आहे. त्यामुळे तपासणीतील गुणवत्ता कशी राहणार? तपासणीत चूक झाल्यास किंवा एखादा प्रश्न तपासायचा राहिल्यास त्याचा फटका विद्यार्थ्याला बसू शकतो. या शिक्षकाने प्रवासादरम्यान किती उत्तरपत्रिका तपासल्या, इतरही उत्तरपत्रिकांचे मूल्यांकन खरंच ते योग्य रीतीने त्याने केले आहे का, असा प्रश्न शिक्षणप्रेमींच्या माध्यमातून विचारला जात आहे. विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक जीवनात बारावीची परीक्षा टर्निंग पॉईंट असते, पण अशा काही शिक्षकांना विद्यार्थ्यांच्या भवितव्याबाबत कुठलेच गांभीर्य नसल्याचे अशा प्रकारातून स्पष्टपणे या ठिकाणी दिसून येत आहे. दहावी बारावी परीक्षेच्या अत्यंत गोपनीयता बाळगावी लागते. त्या कुठेही उघडपणे तपासता येत नाहीत. संबंधित शिक्षकाने सर्व उत्तरपत्रिका शाळेत मुख्याध्यापकासमोर तपासाव्यात असे अभिप्रेत असते, परंतु हा प्रकार गंभीर असून त्याची दखल घेऊन निश्चितपणे कार्यवाही केली जाईल असे शरद गोसावी, अध्यक्ष, राज्य उच्च माध्यमिक शिक्षक मंडळ, पुणे यांनी सांगितले आहे. Republic Maharashtra news, Ahmadpur, Latur.